RPH कॉलेजच्या सगळ्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार आणि सरांचे सुद्धा की आम्हाला इथे येण्याची संधी दिली. सध्या आपण बघतोय marathi चित्रपटांच्या बाबतीत वातावरण अत्यंत आशादायी आहे, उत्साहवर्धक वातावरण आहे. वेगवेगळ्या जॉनराचे चित्रपट येत आहेत आणि सगळ्याच चित्रपटांना marathi उत्तम प्रतिसाद मिळतोय. आत्ता दशावतारचा हिरो अभिनय पण इथे आहे उपस्थित. दशावतारला फार उत्तम प्रतिसाद मिळालाय. आरपार चांगला चाललाय, जारण चांगला चालला, गुलकंद माझा सुपरहिट गेला, आता थांबायचं नाही पण सुपरहिट गेला. सो गेल्या 4-5 महिन्यातलं चित्र बघितलं तर अत्यंत आशादायी आहे आणि हे सगळं घडते ते तुमच्यामुळे, कारण युथ marathi सिनेमाला जेव्हापासनं प्रेफरन्स द्यायला लागलाय तेव्हापासून marathi सिनेमाचे नवे दिवस, marathi चित्रपटाची तरुणाई सुरू झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि याच धर्तीवरती पुन्हा एकदा वेगळ्या जॉनराचा चित्रपट आम्ही घेऊन येतोय, वडापाव नावाचा. एकत्र कुटुंब, मी मुद्दामून मराठीत बोलतोय कारण चित्रपट marathi आहे, त्यामुळे मी इंग्लिशमध्ये बोलणार नाही. I am sorry, पण I can't help it, म्हणजे मला मराठीतच बोललं पाहिजे. सो एकत्र कुटुंब पद्धती आपण खूप हरवत चाललोय सध्याच्या जगामध्ये आणि त्याचं महत्व किती आहे आयुष्यात की एक कुटुंब एकत्र असलं की किती वेगळ्या पद्धतीने संस्कार होऊ शकतात, कशा पद्धतीने माणसा माणसामध्ये नातं पक्क होऊ शकतं, घट्ट होऊ शकतं. आणि हे अत्यंत नर्म विनोदी पद्धतीने एका वेगळ्या लव्ह स्टोरीच्या माध्यमातून आम्ही सांगायचा प्रयत्न केला वडापावमध्ये. वडापाव पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की एक तरी खायला पाहिजे, तसं या सिनेमाचं पोस्टर बघितल्यानंतर एकदा तरी पाहायला पाहिजे असं तुम्हाला वाटेल. आणि वडापाव खाल्ल्यानंतर आपल्याला असं वाटतं की हा हेच हवं होतं. तसंच हा चित्रपट पाहिल्यानंतर पण तुम्हाला वाटेल की येस, याच पद्धतीचं मनोरंजन आम्हाला हवं होतं. सो 2 ऑक्टोबरला चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय. अमेय खोपकर आमचे निर्माते, निनाद बत्ती, मोहसिन खान आमचे प्रेझेंटर आणि माझी सगळी टीम इथे उपस्थित आहे. काही कलाकार इतके उत्साही किंवा इतके प्रामाणिक असतात की महेश पटवर्धन सारखा आमचा डॉक्टर मित्र लंडनवरून मुंबईत प्रमोशन करायला आलाय. सो एकदा महेश.
तो स्वतः एक चांगला ऍक्टर आहे, त्यांनी पण या चित्रपटात एक महत्वाचा रोल केला आहे. सो that's it. 2 ऑक्टोबरला जवळच्या चित्रपटगृहात जाऊन सिनेमा नक्की बघा. हा सिनेमा OTT वर कधी येतोय, टेलिव्हिजनवर कधी येतोय याची वाट पाहू नका, कारण चित्रपट चालतो तो फक्त तुमच्यामुळे, तेव्हा तुमचा पाठिंबा फार महत्वाचा आहे. धन्यवाद.
Hi guys, Amey sir, thank you so much की तुम्ही आम्हाला ॲक्च्युली जेनझीज मध्ये आणलंय. खरंच मनापासून आभार. आणि प्रसाद सर आणि मोहसिन सर खूप करेक्ट म्हणाले की तुमच्या हातात आहे आत्ताचं पुढचं जनरेशन खूप बळकट करणं in terms of cinema also. आणि I am very excited because मी फार्मसीची स्टुडंट आहे आणि मी बी फार्मसी करत असताना बाजूला हॉटेल मॅनेजमेंटचे स्टुडंट्स असायचे आणि आम्ही सतत त्यांच्या एरियामध्ये जायचो, कारण आम्हाला खूप क्युरिओसिटी होती की म्हणजे हे खूप भारी बनवतात काय काय. आणि जे आपण तुमच्या आत्ता क्लिपमध्ये पाहिलं, skills, efficiency and everything. Also I feel it's an interesting thing की आपले प्रोफेशन्स म्हणजे इकडचे आणि इकडचे कम्प्लिटली डिफरंट आहेत. आम्ही सिनेमा बनवतो अत्यंत प्रेमाने आणि तुम्ही I am sure काही वर्षांनी कोणाचं रेस्टॉरंट असेल जिथे आम्ही तुम्हाला भेटायला येऊ, कोणाचे कॅफेज असतील किंवा काय, पण जे मोटिवेशन आहे, इंटेन्शन आहे, ते एक्झॅक्टली सेम आहे. फिल्म मेकिंगमध्ये सुद्धा स्किल्स आहेत, एफिशियन्सी आहे, प्रेम आहे आणि एक्स फॅक्टर आहे जो आमचे दिग्दर्शक घेऊन येतात, प्रोड्युसर घेऊन येतात, प्रेझेंटर घेऊन येतात. आणि तसंच तुमच्याकडे सुद्धा it is very important की how the dish looks. आणि जेव्हा ते कोणीतरी प्रेमाने खातं तेव्हा आपल्यामुळे कोणाचं तरी पोट भरलंय हे बघून आपलं मन खूप प्रसन्न होतं आणि आपलं मन भरून येतं. आणि तसंच आमच्याही बाबतीत आहे की आमचे प्रोड्युसर्स निनाद सर आहेत, अमेय सर आहेत, यांनी अत्यंत प्रेमाने एक गोष्ट प्रसाद सरांच्या हातात दिली जी आमच्या लाडक्या रायटर सिद्धार्थनी खूप छान जुळवून आणलं सगळं. आणि ही आम्ही आम्हाला जमेल तशी ही रेसिपी घडवून आणलेली आहे फक्त तुमच्यासाठी. आणि ती पाहिल्यानंतर 2 ऑक्टोबरला जेव्हा तुमचं मन भरेल आणि जेव्हा तुम्हाला तो सिनेमा आवडेल तेव्हा जेन्युअनली आम्हाला आमच्या कामाचं चीज झालं असं वाटेल. त्यामुळे please please, you guys are the future, so make sure की खूप जास्त लोकांपर्यंत हा सिनेमा पोहोचेल. ॲटलिस्ट हे कळेल की 2 तारखेला हा सिनेमा येतोय आणि आपण ग्रुपनी जाऊ बघायला. आणि whatever, like Mohsin sir said की नाही आवडला तर प्रामाणिकपणे तेही सांगा, सो आम्ही इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करू. पण it is very important that you guys should go and watch आणि will make sure की हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि thank you so much for having us. Thank you so much.
Hello, hello, hello. Actually मला खूप लोक विचारतात, तू ऍक्टर नसतास तर काय केलं असतं? सो I think me hotel management केलं असतं. Not because हा, ऑब्व्हियसली 100%. Not because त्याच्यामध्ये सायन्स मॅथ्स नाहीये म्हणून, it is just that I love food and I love hospitality, that's why. So नक्कीच, and I always feel like मी जेव्हा पण हॉस्पिटॅलिटी स्कूल्समध्ये जातो, always feel nice, everyone is very well dressed, very well mannered and very nice, and it just feel very nice. So आवर्जून बघा आमचा 2 तारखेला सिनेमा वडापाव, याच्यासाठी आम्ही आलोय. आणि वडापाव I think इतक्या या वर्षी जितके काही सिनेमे आलेत जे चांगले, जारण असो, आता थांबायचं नाही असो, सगळ्या सिनेमांचे वेगवेगळे विषय आहेत. आणि वडापाव कुठेतरी तो एक family drama, family slice of life जो एक जॉनरा मिसिंग होता यावर्षी, तो जॉनरा भरून काढणारा सिनेमा आहे. सो आवर्जून जाऊन बघा, you can watch with your family, your friends, आणि तुमचा प्रतिसाद आम्हाला नक्की कळवा. Thank you.
Hello. Basically लेखकाला लिहिता येतं, बोलता जरा कमीच येतं, तरी सुद्धा आपली आई जे जेवण बनवते, आपण दुसऱ्यांच्या घरी जे जेवतो, त्याच्यामध्ये एक मायेचा ओलावा असतो, एक जिव्हाळा असतो. त्याच प्रेमाने आणि त्याच आत्मीयतेने आम्ही हा सिनेमा बनवलाय. जसं अभिनय, गौरी, प्रसाद सर, अमेय सर म्हणाले की marathi सिनेमा घराघरात पोचवायचा असेल तर आपल्याला थिएटरमध्ये जाणं गरजेचं आहे, घराबाहेर पडणं गरजेचं आहे. आणि तसंही सिनेमा हा छोट्या स्क्रीनवरती, मोबाईलवरती बघण्यात काही मजा नाहीये. आणि आम्ही खूप प्रेमाने सिनेमा बनवला, तुम्ही नक्की बघा 2 ऑक्टोबरला. बाकी सगळं माझे मित्र बोलून झालेले आहेत, त्यामुळे नक्की 2 ऑक्टोबर वडापाव तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात नक्की बघा. धन्यवाद.
मी हॉटेल मॅनेजमेंट केलंय. त्याच्यानंतर मी हॉटेल बघितलं, मी नोकरी केली आहे हॉटेल ऑर्किडमध्ये आणि त्याच्यानंतर मी स्वतःचं हॉटेल सांभाळलंय आणि त्याच्यानंतर मग मी या क्षेत्रामध्ये आलो. पण मुळात मी हॉटेल मॅनेजमेंटचा स्टुडंट आहे.
वडापावच्या टीमसाठी यांनी एकदम अप्रतिम सरप्राईज दिलेला आहे आता. शेफ तनुजा आणि शेफ अमृता या दोघींनी हा वडापाव बनवलाय. हा माझ्या मते 3-3.5 किलोचा वडा आहे आणि 3.5 ते 4 किलोचा पाव आहे. 7 ते 7.5 किलोचा हा वडापाव आहे. आणि यांनी केवळ हे वडापावच्या टीमसाठी हे काय म्हणूया, हा टास्क त्यांनी केला आणि त्याबद्दल मी पूर्ण टीम तर्फे तुमचे मनपूर्वक आभार मानतो. खूप खूप आभार. पण चित्रपट नक्की बघा 2 ऑक्टोबर.
मी खूप फॅन आहे. करंटली गुलकंद माझा फेवरेट आणि हास्य जत्रा तर ऑल टाइम favourite.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you sir.
तुम्ही जसं हास्य जत्रामध्ये कमेंट्स देता, you always give something शायरी किंवा कारण आम्ही रात्री झोपत नाही without Hasya Jatra. Okay, that is only one thing after working with this kids ना, थोडंसं रिलॅक्स, स्ट्रेस बस्टर आम्ही बोलतो ना, आमच्याकडे हास्य जत्रा असते, तर त्याप्रमाणे काहीतरी तुम्ही feedback.
आपण कायम बघतो की कुठल्याही स्टॉलमध्ये वडापाव छोटा असतो, आपल्याला तो दिसतो पटकन आणि आपण भूक भागावी म्हणून पटकन तो वडापाव खातो, पण त्याचा दृश्य स्वरूप, त्याचा आकार छोटा असतो, एवढा असतो आपल्या हातात मावेल एवढा. पण आज शेफ तनुजा, शेफ अमृता आणि टीम प्रसाद ओक या तिघांनी, या दोघींनी प्रत्यक्षात खूप मोठा वडापाव बनवलेला आहे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून खूप मोठा वडापाव बनवलाय, जो तुम्हाला पूर्ण पूर्ण पडद्यावरती दिसेल. सो मला असं वाटतं की जो मोठ्या पडद्यावरती वडापाव दिसणार आहे त्याला अजून मोठं करण्याकरता आता तुमचा सहभाग अपेक्षित आहे, तुमचा पाठिंबा आणि तुमचं प्रेम अपेक्षित आहे. खूप खूप आभार तुमचे. Thank you. RPH कॉलेजच्या संपूर्ण विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो, स्टाफचे मनपूर्वक आभार मानतो, सगळे शेफचे आणि आमचे मित्र शेफ योगेश यांचे पण मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला इथे येण्याची संधी दिली, तुमच्याशी संवाद साधण्याची संधी दिली आणि इतका आगळा वेगळा उपक्रम त्यांनी वडापावच्या टीमसाठी केला, त्याबद्दल संपूर्ण टीमतर्फे मी अत्यंत मनपूर्वक आभार मानतो.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.